प्रभाकरने सुरेशला सैनिकी शाळेत घातले, प्रयोग ओळखा. कर्तुभाव संकर, कर्तुकर्म संकर, भाव कर्तरी, कर्मभाव संकर. मित्रांनो लक्षात घ्या, संकर प्रयोगाचे ज्या वेळेला तुम्हाला पर्याय असतात ना, त्यावेळेला नेहमीप्रमाणे कर्ता कर्म बघायचं. प्रभाकरणे कर्ता आहे, सुरेशला कर्म आहे. लक्षात घ्या, कर्त्यालाही प्रत्यय, कर्मालाही प्रत्यय. भावे प्रयोगाचं लक्षण तर आहेच, बरोबर आहे. आता लक्षात घ्या की कर्तरी प्रयोगाचं सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे कर्ता प्रथमा विभक्तीत असतो, बरोबर आहे. मग कर्तु ज्या ज्या याच्यामध्ये आहे, ठीक, ज्या संकर प्रयोगामध्ये कर्तरी प्रयोगाची लक्षण आहेत, ठीक, तिथे तुम्हाला कर्ता त्या वाक्यामध्ये कर्ता प्रथमा विभक्तीत दिसेल. इथे कर्ता प्रथमा विभक्तीत नाही, म्हणजे कर्तुभाव संकर हा नाहीये, कर्तुकर्म संकर सुद्धा नाहीये, हा कर्मभाव संकर प्रयोग आहे. ठीक आहे. आता इथे बघा, कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय आहेत आणि घातले हे क्रियापद तृतीय पुरुषी एक वचनी नपुंसकलिंगी आहे. प्युअर भावे प्रयोगाचं लक्षण तर आहेच वाक्यामध्ये. ठीक आहे, क्रियापद तृतीय पुरुषी एक वचनी नपुंसकलिंगी आहे, कर्त्याला प्रत्यय आणि कर्माला प्रत्यय हे केवळ सकर्मक भावे प्रयोगाचंच लक्षण असते, तुम्हाला माहिती आहे. मग आता कर्मभाव संकर आहे, मग सर इथे कर्मणी प्रयोगाचं कोणतं लक्षण आहे? तर मित्रांनो लक्षात घ्या, सुरेशला या शब्दाचं जर लिंग तुम्ही बदललं तर इथे क्रियापदाचं रूप बदलते. सुरेशने सुरेखाला सैनिकी शाळेत घातली, म्हणजे इथे स्त्रीलिंगी नाव जर वापरलं तर आपल्याला घातलेचं घातली करता येते, म्हणजेच कर्माच्या लिंगानुसार क्रियापदाचं रूप बदलते. हे इथे काय आहे, कर्मणी प्रयोगाचं लक्षण आहे. म्हणजेच या वाक्यामध्ये भावे प्रयोग आणि कर्मणी प्रयोग यांच्या छटा दिसतात, फ्लेवर दिसतात आणि म्हणून इथे कर्मभाव संकर प्रयोग होतो. मित्रांनो एक लक्षात घ्या की जर तुम्हाला वाक्य दिलेलं असेल आणि त्या वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय असेल, कर्ता तृतीया विभक्तीत असेल तर एकमेव संकर प्रयोग होतो आणि तो म्हणजे कर्मभाव संकर, दुसरा कुठला संकर प्रयोग होतच नाही. काय लक्षात ठेवायचं, कर्त्याला जर प्रत्यय असेल तृतीयेचा तर एकमेव संकर प्रयोग होणार आहे कर्मभाव संकर, तिथे कर्तुभाव किंवा कर्तुकर्म संकर होत नाही. Okay, yes.